राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत दाखल असलेल्या याचिकांची आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार होती. पण दोन्ही बाजूच्या याचिकाकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था दिसून आली, तर राज्य सरकारचे वकील तुषार मेहता यांनी न्यायालयाकडून वेळ मागून घेतला. त्यामुळे आजची सुनावणी लांबणीवर पडली. पुढील सुनावणी सहा मे रोजी होणार असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नेमक्या कधी होणार याचं उत्तर मिळत नाही. परिणामी पुन्हा एकदा इच्छुकांच्या आशेवर पाणी पडलंय. गेली चार वर्ष राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका रखडल्यामुळं बहुतेक सर्वच ठिकाणी प्रशासक राज आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चौपन्न याचिकांची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे. आज त्यावर अंतिम निकाल लागेल अशी शक्यता होती, पण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं काम पाहणारे ॲडव्होकेट तुषार मेहता यांनी न्यायालयात पुन्हा वेळ मागून घेतली. दोन्ही बाजूंच्या याचिका कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम असल्याचं न्यायालयाला दिसून आलं. त्यामुळे न्यायालयाला हवी असणारी कागदपत्र उपलब्ध झाल्यानंतरच पुढील सुनावणी होईल असं न्यायालयानं स्पष्ट केलं. आता सहा मे रोजी सुनावणी होणार असून त्यानंतर निकाल कधी लागतो आणि निवडणुका कधी जाहीर होतात हे स्पष्ट होईल. पण सध्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर गेल्या असून पावसाळ्यानंतरच निवडणुका होण्याची शक्यता आहे.